सव्वीस जानेवारी भाषण मराठी. आज आपण आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजच्या प्रजासत्ताक दिनासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते किंवा देतो. सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. या दिवशी भारत देश प्रजासत्ताक झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. त्यांना आपण स्मरण करूया व त्यांना सलामी देऊया. प्रत्येकासाठी कायदा हा समान आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षण, मतदान, भाषण, विचार करण्याचा अधिकार प्राप्त झाला. देशवीर हे आपुले मरणाला उदार झाले, देशवीर हे आपुले मरणाला उदार झाले, कोणी तुरुंग भोगिले, कोणी फासावर गेले, कोणी फासावर गेले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.